ते जाणून घेऊया सर्वात आधी स्नेक प्लॅन म्हणजे काय तर एक साम... बॉर्डरला असं पिवळसर कलर पण आहेत असे बरेच स्नेक मध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता तर स्नेक स्नेक प्लॅनमुळं आपल्या घराची शोभा पण वाढवते तर चला तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा तर तुम्ही स्नेक प्लांट लावू शकता तुमच्याही घरातील हवा शुद्ध करू शकता आणि रात्री पण स्नेक प्लांट आपल्याला ऑक्सिजन देते त्यामुळे नक्की स्नेक प्लांट लावू शकता तर चला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा और करा अँड चला तर मग बाय भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तर आज आपण मिरचीच्या बियांपासून रोपे तयार करणार आहोत तर व्हिडिओ कुठेही न स्क्रिप्ट करता पूर्ण बघा तर मी एक चांगली लाल झालेली मिरची घेतली आहे त्यामधील बिया काढून एका कॅरीबॅग मध्ये त्या बिया लावल्या आहेत त्याची रोपे तयार करण्यासाठी आपण माती कोकोपीट शेणखत अशी माती तयार करायची आहेत एक ते दीड महिन्यामध्ये आपली रोपे चांगली तयार होतात तर आज आपल्याला ती रोपे लावायची आहेत रोपे लावताना पहिल्यांदी मी माती तयार करून घेतली त्यामध्ये वीस टक्के शेणखत टक्के कोकोपीट चाळीस टक्के माती निमखली फंगीसाईड पावडर एक चमचा असे सर्व एकत्र करून माती बनवून घेतली आणि छोट्या कॅरी बॅग घेतल्या त्यामध्ये माती भरून घेतली रोपे बनवलेली आहेत त्यामध्ये मी रोपे काढून वेगवेगळी केली व रोपे लावून घेतली रोपे लावताना एक एक रोप करून व्यवस्थित लावून घ्या मोठ छोटी कॅरेबॅग असेल तर एक रोप आणि मोठी कॅरेबॅग असेल तर दोन रोपे लावली आहेत मुळे नाजूक असतात ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची व रोपे लावून झाल्यावर त्याला हळुवार पद्धतीने पाणी द्यायचे जेणेकरून रोपे वाकणार नाहीत किंवा खाली पडणार नाहीत याची काळजी घ्यायची दोन ते तीन दिवस हे रोपे लावल्यानंतर सेमी एरियामध्ये ठेवायचे जेणेकरून ते रोप दुसऱ्या मातीत लावले आहेत ते नाजूक आहेत व त्याची मुळे दुसऱ्या मातीत परत ग्रो हो होईपर्यंत जास्त कडक सूर्यप्रकाशात ठेवू नका नंतर त्या रोपांना त्या मातीमध्ये चांगली मुळे पकडली जातात कि तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवा रोप लावताना एक काळजी घ्यायची की ते पाच ते सहा वाजेनंतर संध्याकाळच्या वेळी लावा रात्रीतून मुळं पकडली जातात दोन ते तीन दिवस झाले मुळ चांगली मात मातीत मुळे पकडली की आपण त्याला सूर्यप्रकाशात ठेवू शकतो काही वगैरे उगलेले काढून टाका मातीतील पोटी आपल्या रोपाला नाहीत रोपांच्या आजूबाजूची जी माती हलक्या हाताने हलवून घ्या व पाणी द्या माती हलवताना कुठल्याही प्रकारची मुलांना इजा होणार नाही याची काळजी घ्या आता त्या रोपांना कुठल्याही प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर द्यायचे नाहीत आपण मातीत शेणखत दिले आहेत आणि आता मार्च महिना चालू असल्यामुळे उन्हाचे प्रमाण वाढले आहेत रोपाला जास्त गरम खत आणि सूर्यप्रकाश झाल्यामुळे रोप आपली जळू शकतात खराब होऊ शकत एक महिन्यानंतर किंवा दीड महिना झाल्यानंतर तुम्ही ह्युमिक ऍसिड टाका त्याने मुलांना चांगला फायदा होतो आणि मुळांची चांगली ग्रोथही होते आणि जेव्हा फुले यायला सुरुवात होईल तेव्हा एक ते दोन चमचा द्या जेणेकरून फुले व मिरच्या येण्यासाठी मदत होते आणि भरपूर फुले व मिरच्या येतात आता आपण जे रोप आहेत त्यांना चांगला सूर्यप्रकाश द्या त्यांचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा की आपली जी माती आहे ती सुकल्यानंतरच त्याला पाणी द्या जास्त पाणी दिलं तर आपली आलेली फुलं ही गळू पण शकतात त्यानंतर तुम्ही कुठल्याही एखाद्या फर्टिलायझरचा वापर करू शकता तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल चा चा तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब वर लाईक करा आणि माझ्या झाडाच्या मिरच्या जर बघून तुम्हालाही तुमच्या गार्डन मध्ये मिरच्या लावाव्याशा वाटत असतील तर नक्की प्रयत्न करा लावण्याचा तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय माती कशी वापरायची फर्टिलायझर कोणते द्यायचे पाणी कसे द्यायचे इनडोअर ठेवायचे की आउटडोर ठेवायचे तर ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये मा स्वागत आहे आज आपण कलांचू प्लांट विषय बोलणार आहोत तर हा व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा हे प्लांट मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत हे परमनंट प्लांट आहेत भरपूर जणांचे कमेंट असतात की हे खराब होते तर हे कटिंग सुद्धा ग्रो करतात एक पासून तुम्ही भरपूर प्लांट तयार करू शकतात पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या तर आपण साठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू यासाठी कंपोस्ट नीम खली गार्डन माती वाळू कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा त्यामध्ये कलांचू प्लांट लावा तर तुम्ही कन कटिंगपासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा पण तुम्ही नर्सरीमधून प्लांट आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्यालाही माहीत नसत आणि त्यामुळे आपले प्लॅन्ट खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही इथपर्यंतच माती काढा त्यानंतर तुम्ही हे प्लांट इनडोर किंवा आउटडोअर कसे ठेवायचे तर हे प्लांट इनडोर ठेवू नका इनडोर ठेवले तर याचे पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुलं येत नाहीत पण आउटडोर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही तुम्ही ठेवा इनडायरेक्ट सनलाइट पाहिजे आहेत जास्त ऊन आले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात जसे आता हे बघा याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला लागली आहे गर्मीमुळे त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही निमखलीचा वापर करू शकता त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक, एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता हे प्लॅन खूप फास्ट ग्रोइंग करत नाहीत म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता कॅल्शियम साठी झाडाला फायदा होतो बोनविलपासून कॅल्शियमचे प्रमाण मिळते कॅल्शियममुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रो करतात ग्रोथसाठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियम चे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता कलांचू फुले एक, एक महिना तरी सुकत नाहीत तर तुम्हाला जर हे प्लॅन कटिंग पासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा समर कटिंग कटिंगसाठी बेस्ट आहे आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते ते ता ता तर आता छान ता ग्रो करत आहे तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन पाने पण त्याला येत आहेत आणि मुळ्या पण छान ग्रो झालेल्या आहेत तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल मकालांच्यू प्लॅन साठी तर नक्की कमेंट करून सांगा चल मग बाय ग्लू अँड लव्हली फुलं संप अरे उजळपणा गाय उन्हात घेता जाताना फक्त सात मिनिटात कमी होतो उजळपणा लावा लावली त्याच मी विटामिन सी रो उन्हात काळपटपणापासून आणि वाटवतो उजळपणा ग्लू अँड लव्हली एरिका सुंदर ब्युटिफुल इनडोअर प्लांट आहे जिथे ठेवले तिथे ऑक्सिजन लेवल एकदम व्यवस्थित राहते एरिका पाम हे खूप सेन्स सेन्सेटिव्ह प्लॅन्ट आहे त्या थोड्या कारणाने पाणी पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाहीत की हे का खराब होतं आहे किंवा याची पाणी पिवळी का होत आहेत तर चला ओम साईराम माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामचा प्लांट विषयी काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं माती कशी द्यायची कुठे स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्समध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये वेग वेग असतात एरिका पाम हे दोन फूट असते कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये वेग आहे छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोअर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता एरिका ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता ज्या बिया ऑनलाईन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजेच उगवण्यासाठी खूप वेळ लावतात दोन तीन महिने उगवण्यात वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लॅन्ट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लॅन तयार होईल याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे आपण पाम आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहे तुम्ही बघू शकता हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन प्लॅन्ट तुम्ही तयार करू शकता कुणाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे, तुम्ही तर, एक आहे। तुम तर तुम्ही अजून वेगवेगळे प्लॅन्ट तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे एरिका हे प्लॅन्टच नसेल किंवा जवळपास त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले प्लांट खरेदी करा पण पाने पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरी मधील आपल्याला सांगतात कि तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो पण कुठेही कॉम्प्रमाइ करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लांट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लांट आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित प्लांट जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे प्लॅन्ट तयार होते, होते। एक दम एक दम तर माझे हे प्लॅन्ट जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहेत तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहेत तर यासाठी मी कुठली काळजी घेते तर मातीस्ताटला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपीट टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉइल टाकली होती त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून बुमखली टाकली होती हे सगळं एकत्र करून मी हे प्लांट लावलं होतं त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहेत त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती वा रख ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखीत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघा हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट हे एक फंगसचं निमंत्रण आहे तर याला तुम्ही निमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत आत्ता माझ्याकडे नीमखली नाही त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसंही दाखवू शकत नाही पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना हे फंग प्रकार आहेत आणि याला निमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची म्हणजे हिसून असं हे काढून टाकायचं सुकलेलं त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं तर तुम्ही एक सहा महिन्यातून एनखत देऊ शकता ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता आता मी सध्या याला पंधरा एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे फक्त हे जे आहेत ना याचा उपाय करायचा आहे बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही आपल्याकडे छान ग्रो होतं त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे प्लांट इंडोरच आहे जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एकदा याला बाहेर ठेवू शकता दोन तीन तासाचं ऊन देऊ शकता सारखं सारखं उन्हाची गरज नाही इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डनमध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा तुम्ही घरात पण ठेवू शकता आपण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा